निसर्गमित्र परिवार आणि आदर्श सहेली मंचच्या वतीनं रानभाज्या आणि रानचाऱ्याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. तसंच नागपंचमीनिमित्त सापांचे प्रकार, त्यांच्याबद्दलचे समज गैरसमज, सर्पदंशावरील प्रथम उपचार आणि सापांचं पर्यावरणीय महत्त्व या विषयावर माहिती देण्यात आली.
आंतरराष्ट्रीय दुधाळ जनावरं संवर्धन वर्ष, नागपंचमी आणि जागतिक आदिवासी दिनानिमित्त शाहू कृषी तंत्र विद्यालय परिसरात रानभाज्या आणि रानचाऱ्याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. रानभाज्या कशा ओळखाव्यात, त्याची पाककृती कशी करावी याबद्दलची माहिती आशाताई चौगले, राजश्री पाटील, सविता हुपरीकर, स्मिता प्रभू, काजल माने यांनी दिली. टाकळा बियांची कॉफी, शेवगा हर्बल टी, बेलपानांची चटणी, म्हाळुंग आणि भोकराचं लोणचं, भारंगी, मोरशेड, गुळवेल, रानकरडा, तेरडा यांची सुकी भाजी कशी बनवावी याबाबतची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. तर केना आघाडीची भजी, आंबुशी, करंदा आणि समुद्रशोक पानाची वडी अशा विविध पाककृती बनवून दाखवल्या. खवय्यांनी त्याचा मनमुराद आस्वादही घेतला. दरम्यान नागपंचमीनिमित्त सापांच्या जाती, समज गैरसमज, सर्पदंशावरील प्रथमोपचार आणि सापांचं पर्यावरणीय महत्त्व याविषयी अनिल चौगुले यांनी मार्गदर्शन केलं. पाच फडीचा नाग ही भ्रामक कल्पना असून एक फणी नागाची प्रतिकृती तयार करून त्याचं पूजन करावं असं आवाहन चौगुले यांनी केलं. विविध रानभाज्या, पाळीव जनावरांसाठी रानचाऱ्याचं जतन आणि संवर्धन करणं गरजेचं असल्याचं चौगुले यांनी सांगितलं. श्रावण महिन्यात रानभाज्यांची ओळख व्हावी, भाज्यांची चव चाखण्यासाठी सहली स्पर्धा व्हाव्यात, तयार रानभाज्या पार्सल स्वरूपात दिल्या जातील, मात्र त्यासाठी निसर्गमित्रच्या मंगळवार पेठेतील कार्यालयात आगाऊ नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलंय. या उपक्रमाला प्राचार्य डॉक्टर संतोष नेवरे, छाया माने, स्वप्नील कांबळे, माया लोंढे, संदीप पाटील, राणिता चौगुले, यश चौगुले यांचं सहकार्य लाभलंय.